संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गावरील घारगाव परिसरात अज्ञात वाहनाला धडकून कारने पेट घेत संपूर्ण कार जळून खाक झाली. ही घटना शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी पहाटेच्या सुमारास घडली आहे. एजाज शेख शोएब सय्यद हे संगमनेर येथील रहिवासी असून ते कार क्रमांक MH 02 CD 6994 हिच्यातून आळ्याफाट्याकडून संगमनेरच्या दिशेने चालले होते. ते पहाटेच्या दरम्यान घारगाव बसस्थानक परिसरातील उड्डाणपुलावर आले असता समोर चाललेल्या अज्ञात वाहनाला त्यांच्या कारने जोरदार धडक दिली. यात कारचे समोरील बाजूचे नुकसान होऊन त्यात कारने पेट घेतला. प्रवाशांनी प्रसंगावधान राखत कारमधून तातडीने खाली उतरले. मात्र आगीने रौद्ररूप धारण केले असल्याने कार जळून खाक झाली आहे. घटनेची माहिती समजताच वाहन चालकांसह आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यानंतर घारगाव पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल खाडे, सुरेश मुसळे आदींनी धाव घेत महामार्ग प्रशासनाला ही माहिती कळवली. त्यानंतर आग विझवण्यासाठी टँकर तातडीने दाखल झाला व आग विझविण्यासाठी शर्थीचे प्रयत्न देखील केले गेले. मात्र आगीने रौद्ररूप धारण केलेले असल्याने कार संपूर्णतः जळून खाक झाली. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.